श्री स्वामी समर्थ. या अध्यायाचे पठण किंवा श्रवण करण्याने सद्गुरूंच्या कृपेचा प्रत्यय येईल, श्री गुरुकृपा होईल. श्री स्वामी चरित्र सारामृत द्वितीयोध्याय. श्री गणेशाय नमः. कामना धरोनी जे भजती, होय त्यांची मनोरथ पूर्ती, तैसेची निष्काम भक्ताप्रती कैवल्य प्राप्ती होतसे. नरसिंह सरस्वती प्रकट झाले, अगणित पापी तारिले, कर्दळीवनी गुप्त जाहले, गुरुचरित्री ती कथा. पुढे लोकोद्धारा कारणे भाग पडले प्रकट होणे, धुंदिली बहुत पठ्ठणे, तैची स्वामी यतिवर्य. स्वामींची जन्मपत्रिका एका भक्ते केली देखा, परी तिज विषयी शंका मना माझी येतसे. गुरुराज गुप्त झाले, स्वामी रूपे प्रकटले, त्यांचे शक प्रमाण न मिळे, म्हणून शंका पत्रिकेची. ते केवळ अनादिसिद्ध, कुंटला येथे पत्रिकावाद, लोकोद्धारासाठी प्रसिद्ध, मानवरूपे जाहले. अक्कलकोटा माझारी राचापा मोदी याचे घरी, बैसली समर्थांची स्वारी, भक्तमंडळी वेष्टित. साहेब कोणी कलकत्त्याचा, हेतू धरोनी दर्शनाचा, पातला त्याच दिवशी साचा, आदर तयाचा केला की. त्याज सवे एक पारसी, आला होता दर्शनासी, ते येण्यापूर्वी मंडळींसी महाराजांनी सुचविले. तीन खुर्च्या आणोनी बाहेरी, मांडा म्हणती एके हारी, दोघांसी बैसवोनी दोहेवरी, तिसरीवरी बैसले आपण. पाहोनी समर्थांचे तेज, उभयतांसी वाटले चोज, साहेबांनी प्रश्न केला सहज, आपण आला कोठुनी? स्वामींनी हास्यमुख करोनी उत्तर दिले तया लागोनी, आम्ही कर्दली वनांतुनी प्रथमारंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर, दुसरी नगरे देखिली अपूर्व, बंगलादेश समग्र आम्ही असे पाहिला. घेतले कालीचे दर्शन, पाहिले गंगा तटाक पावन, नाना तीर्थे हिंडोन हरिद्वारा प्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर, हिंडलो तीर्थे समग्र. ऐशी हजारो हजार नगरे आम्ही देखिली. मग तेथुनी सहजगती पातलो गोदा तटाका प्रती, जियेची महाप्रख्याती पुराणांतरी वर्णिली. केले गोदावरीचे स्नान, स्थळे पाहिली परम पावन. काही दिवस फिरोन हैदराबादेसी पातलो. येऊन या मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास. मग येऊनी पंढरपुरास स्वेच्छेने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर, रमले आमुचे अंतर काही दिवस राहिलो. तेथोनी स्वेच्छेने केवळ मग पाहिले मोहोळ, देश हिंडोनी सकल सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वेच्छेने, अक्कलकोटा प्रती येणे तेथोनिया जाहले. तैपासूनी या नगरांत आनंदे आहो नांदत, ऐसे आमुचे सकळ व्रत ऐसे मुळापासूनी. ऐकोनिया ऐशी वाणी उभयंता संतोषले मनी. मग स्वामी आज्ञा घेऊनी गेले उठोनी उभयंता. 12 वर्षे मंगळ वेड्याप्रती राहिले स्वामी राजयती. परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न जाहली. सदावास अरण्यात बहुदा न येती गावात, जरी आलिया कच्चित गलिच्छ जागी बैसती. कोणी काही आणून देती तेची महाराज भक्षिती. क्षणैक राहुनी मागुती अरण्यात जाती उठोनी. वेडा बुवा तया प्रती गावातील लोक म्हणती, कोणीही अज्ञाने नेणती परब्रह्म रूप हे. त्या समयी नामे दिगंबर वृत्तीने केवळ जे शंकर, तेव्हा तयांचा अवतार सोलापुरी जाहला. ते जाणोनी अंतरकुण स्वामींसी मानिती ईश्वर समान, परी दुसरे अज्ञजण वेडा म्हणूनी लेखिती. दर्शना येता दिगंबर लीला विग्रही यतिवर्य, कंबरेवरी ठेवूनी कर दर्शन देती तयांची. अमृत समान पुढे कथा ऐकता पावन श्रोता वक्ता, स्वामी समर्थ वदविता ज्याची सत्ता सर्वत्र. अहो हे स्वामी चरित्र भरला असे क्षीरसागर. मुक्त करोनी श्रवणद्वार प्राशन करा श्रोते हो. तुम्हा नसावा येथे वीट, सर्वदा सेवावे आकंठ. भवभयाचे अरिष्ट तेणे चुके विष्णू म्हणे. स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत. आनंदे भक्त परिसोत द्वितीयोध्याय गोडहा. इति श्री स्वामी चरित्र सारामृते द्वितीयोऽध्यायः. श्रीरस्तु, शुभमस्तु.